आमचा आमचा आहे, हा म्हणतो आमचा देव असा.
अच्छा.
इथे भानगड आहे.
रूममध्ये फास्ट घेतली आणि मग त्यामुळे
जुना संस्थान होतं ना, यांच्या कितीतरी पिढ्या होऊन गेल्यात.
अच्छा. तिथे खरोखर खूप जुनी शिवलिंग आहे. गणपती बाप्पा मोरया, ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. एकवीरा माऊली लक्ष असू दे. नमस्कार मंडळी, मी DUSHYANT TANDEL, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, कालचा दिवस जो होता ना तो थोडाफार हेक्टिक होता, पण त्याच्यामधून खूप काही शिकायला भेटलं. कारण मी जसं प्लॅन केलं होतं तसं तर काही झालंच नाही माझ्यासोबत, पहिली गोष्ट तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी ती की गोप्रोचा आपला एक जुगाड झाला. आपण बॅगीचं सगळं सामान जे शिफ्ट केलं दुसऱ्या बॅगीमध्ये, आणि एडिटिंगला खूप टाईम लागला, कारण मी 1 वाजेपर्यंत एडिटिंग करत होतो आणि मग नंतर लाईट गेली आणि माझे लागले. कारण मी व्लॉग तर पूर्ण बनवला आहे, पण अजूनपर्यंत मी व्लॉग अपलोड केला नाही आहे, कारण रात्री लाईट गेली होती आणि वायफाय पण चालत नव्हता. तर मी बोललो सकाळी उठून परत एकदा कनेक्ट करतो वायफाय आणि अपलोडिंगला टाकतो. पण सकाळी मी उठलो 6 वाजता, तरी पण तेच झालं, लाईट गेली होती, तर मला अपलोड करायला काही भेटलं नाही. तर आता मी चाललो आहे पहिला जव्हारला आणि Jawar मार्गे आपण जाणार आहोत त्र्यंबकेश्वरला. तर आज मी 2 प्लेसेसला व्हिजिट करणार आहे. ते म्हणजे पहिला म्हणजे जव्हारला, Jawar चा ओल्ड राजवाडा, जयविलास पॅलेस नाही, जयविलास पॅलेसला आपण पहिलासुद्धा जाऊन आलेत. आणि दुसरी म्हणजे Shirpamaal, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी आहे. तर तिथेच आपण आज जाणार आहोत आणि त्यानंतर आपण जाणार आहे त्र्यंबकेश्वरला. आजचा वेदर पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकतात. अशा वेदरमध्ये राईड करताना खूप भारी वाटतंय. तुम्हीच बघा ना यार, हे असं ग्रीनरी आणि असे क्लाउड. फक्त एवढंच की सकाळी पाऊस पडून गेला आहे, सकाळी पाऊस पडून गेला आहे, कारण इथूनचे रोड सगळे ओले आहेत, म्हणजे सकाळी पाऊस पडून गेला आणि आपल्याला रस्त्यामध्ये पाऊस नाही भेटला पाहिजे. देवाकडे हीच प्रार्थना करतोय की पाऊस नको पडून दे. आणि जर तुम्ही कालची व्हिडिओ माझी बघितली नसेल तर वरती आय बटनमध्ये लिंक आहे, ती बघा आणि त्यामध्ये मी एक प्रश्न विचारला, त्याचं उत्तर पण द्या Comments मध्ये. आणि तुम्हाला माहीतच आहे जर तुम्ही Comments मध्ये उत्तर दिलं तर तुम्हाला काय भेटणार आहे ते. आता सध्या मी आहे हरणवाडीमध्ये आणि इथून जो आपल्याला पहिला Jawar ओल्ड पॅलेसला जायचं आहे, तर इथूनचं जे डिस्टन्स आहे ते टोटल 78 किलोमीटर्स डिस्टन्स आहे. ते आपण 1.5 तासामध्ये कव्हर करू. एक गोप्रोची एक जी बॅटरी आहे ती वर्क करते. दुसरी बॅटरी आहे ना, ती वर्क अजिबात करत नाही आहे. आणि दुसरा तर जुगाड तुम्हाला माहितीच आहे. पण आता जोपर्यंत ही बॅटरी चालते आहे तोपर्यंत आपण ती बॅटरी यूज करूया आणि जो जुगाडचं काम आहे तो या बॅटरी डेड झाल्यानंतर आपण करूया. आता पहिला मी फ्युल अप करून घेतो. तर मंडळी, आता आपल्या जे राईट साईडला तुम्ही बघतात आहेत इथे, ते आहे वाघोबा देवस्थान आणि ती इथूनच काळदुर्गाला ट्रेक करायला जातात आपण. तर काळदुर्गाला जे पण ट्रेक करायला जातात, काही जण फक्त ट्रेक करण्यासाठी जातात, पण काळदुर्गाच्या टेकडीवर च्या समोरून एक असं एक रस्ता जातो जो मेघोबा देवस्थानाकडे जातो. आणि तो मेघोबा देवस्थान असा आहे म्हणजे की इथूनचे जे आदिवासी लोक आहेत, जेव्हा इथे पालघरमध्ये पाऊस पडत नाही तेव्हा इथूनचे आदिवासी लोक तिकडे गाराणा घालतात. तर तो असा जागृत देवस्थान आहे आणि तिथे खरोखर खूप जुनी शिवलिंग आहे. जर तुम्ही कधी काळदुर्गाला ट्रेक करायला जात असतील तर एकदा नक्की तिथे व्हिजिट करा. मी त्याची व्हिडिओसुद्धा बनवली आहे, तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये ती व्हिडिओ भेटून जाईल आणि त्यामध्ये मी प्रॉपर रस्ता सांगितलासुद्धा आहे की कुठे जायचं आहे, कुठून जायचं आहे वगैरे, कुठून टेकडीवरून कुठून तुम्ही जाऊ शकतात वगैरे. आणि पावसाळ्यात तुम्ही मस्त एक्सप्लोअर करू शकतात आणि वरतूनचे नजारे पण खूप म्हणजे खूप छान असतात. आणि हा वेदर, मी वेदरचं काय बोलू यार, खरंच आजचा वेदर, कालचा वेदर म्हणजे काय असं वाटतंय मला. मी खरं सांगू मनापासून मला व्लॉग बनवायचा वाटत नाही आहे. असं वाटतंय की फक्त राईड करू, प्लेसेस बघू आणि फिरू, बस संपला विषय. पण कधी कधी आपल्याला जे हवं आहे त्यासाठी आपल्याला खूप काही करावं लागतं. तर सध्या आपलं तेच चालू आहे. मग चला आता मनोर जेव्हा क्रॉस करू आपण तेव्हा आपण भेटूया. आता Jawar येईल 14 किलोमीटरनी. आता इथूनचं वातावरण ना एकदम असं चिल झालेलं आहे, म्हणजे मला एवढं थंडगार हवा येतोय ना, खूप बरं वाटतंय. आणि पावसाचं वातावरणसुद्धा झालं आहे, फक्त एवढंच की पाऊस पडू नको तेवढीच इच्छा आहे का. आणि बाकीचं वातावरण आहे एकदम भारी, असं वाटतं थंड थंड हवा, म्हणजे फ्रीजच्या जेव्हा आपण असं फ्रीज ओपन करतो आणि असं थंडगार हा वारा येतो ना, जी फिलिंग येते ना, तसं सध्या फिलिंग आहे. तर आता इथे थांबलो आहे कारण की पाऊस सुरू झाला आहे, तुम्हाला दिसतोय की माहीत नाही. आणि आपलं गोप्रोसाठी हा जुगाड, एक पॉलिथिन आहे छोटूसं ते आहे. आणि आता मी विंग शेडर घालून घेतो आणि मग निघूया इथून, कारण आता तुम्हाला दिसतंय की माहीत नाही, पण हे बघा असं हे पॉलिथिन लावलंय मी, कारण पावसामुळे या पाऊसमुळे गोप्रो आपला खराब नाही झाला पाहिजे त्यामुळे. तर आणि आता खूप जास्त पाऊस आहे. तर मंडळी, मी अशा प्रकारे Jawarचा old rajwada आहे तिकडे पोहोचलेलो आहे. मग आता पुढे तुम्हाला दाखवतो आतमधला राजवाडा कसा आहे ते. आतमध्ये गणेश मंदिर आहे, नगरखाना आहे. तर हा असा इथूनचा त्याचा प्रवेशद्वार आहे. हे काय आहे म्हणजे इथे सगळे पाय पडतात?
हा तिथेच आहे खरं आहे आतमध्ये. ते तुटलं म्हणून तिथे हे झालेलं आहे. जाऊ दे ना. आतमध्ये जे आहे ना, तुटलंय ना, तिथून जाऊन तिथे समाधी आहे ती आतमध्ये सदानंद बाबांची.
हां हां, कसली समाधी आहे? अच्छा, म्हणजे किती वर्षापूर्वीचे?
ते फार आता आम्ही तर काय आम्हाला आठवतच नाही. तर तरी पण मला हे अख्खा हे जेव्हा बांधलं ना तेव्हा हे पण बांधलं होतं.
अच्छा.
म्हणजे मेन काय इथे जे कसा तुटला असं सांगू तुला मी. त्यांचा उरूस असतो ना, ते चढतात ना, कौलं फुटायची, आतमध्ये पाणी जाऊन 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 ती भिंती आणि भिंती अशा जाड्या होत्या ना, वरती वजन होतं फार.
हां,
आखाला जातात असं जाऊन बघा, साधारण तुला आयडिया देईल थोडीशी.
कितीतरी किती साल पुराण आहे?
तरी 300-400 असेल, 300च्या वरतीच.
हां, 300-400 साल पुराणा.
हां, फार जुना आहे, जुना संस्थान होता ना.
अच्छा, तर जाऊ शकतो आतमध्ये?
यांच्या कितीतरी पिढ्या होऊन गेल्यात. जायचं त्याला काय नाही, जातात ना लोक, देवापती करतात आता.
हां, ठीक आहे. बाय तिथे काढू. हां, तर आपल्याला एक काकांनी सांगितलं की सदानंद महाराजांचं हे आहे की ते खूप जण म्हणजे जेव्हा राजवाडा बांधला होता तेव्हापासून किंवा 300 ते 400 वर्षापासून हे आहे. मला एक्झॅक्ट माहिती नाही माहीत आहे इथूनची. मी तुम्हाला वरतून पण इथे दाखवतो. तर सध्या बघूया इकडे आतमध्ये जाऊन काय आहे काय नाही ते. आणि जर तुम्हाला ह्याबद्दल, या प्लेसबद्दल काही माहीत असेल तर मला एकदा नक्की सांगा, कारण मला एवढी आयडिया नाही आहे. आता सध्या इथे काय झालं, मी जेव्हा गाडी पार्क केली तेव्हा इथे सगळेजण पूजा करत होते, देवबत्ती वगैरे करत होते बाहेरूनच. तर मी विचारलं की एक्झॅक्टली इथे काय आहे, तर बघूया आतमध्ये जाऊन तिथे काय आहे ते नक्की. हे बघा, हे असं हे स्तंभाचं एक निशाण आहे.
चला मग आता आपण आतमध्ये जाऊया. तुम्हाला मी आतमधला गणेश मंदिर, नगारखाना आणि आतमधला राजवाडा दाखवतो. हा आहे इथूनचा प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वारामध्ये तुम्ही जेव्हा एंटर होतात तो असा काही परिसर तुम्हाला पाहायला भेटतो.
मग जेलमध्ये आहे तिकडे.
नाही नाही, मी चाललो म्हणजे आत्ताच जस्ट आलोय आणि तुम्ही भेटले.
हां, आतमध्ये जेलचं तिथे बघा, आत शिरा ना आता तिथे विहीर पण मोठी आहे काय.
अच्छा, थोडा तलाव आहे म्हणजे ते तळासारखं आहे ना?
हां हां, ते विहीर, हां, आत विहीर आहे तिथे. आतमध्ये जेल होती पूर्वी संस्थांची. हां, आणि इथे वरती होतं ते तुम्हाला तिथे आहे 2-3 ठिकाणी फोटो लावलेले आहेत ना, तुम्हाला ते बघायला.
हां, म्हणजे इथे आतमध्येच फोटो लावा, म्हणजे फोटो लावलात का?
नाही नाही, इथे नाही. काही लोकांचे जुने फोटो आहेत ना इथे. नगरखाना होता, जेव्हा महाराज यायचे इथे पूजा करायला, दर गुरुवारी यायचे इथे, पुण्याला राहायचे ना ते, तर दर गुरुवारी इथे त्यांची पूजा करायला इथे यायचे.
हां हां हां.
मग तिकडनं महाराज निघाले राजवाड्यातून, तर राजवाडा तिथे बघितला का तो नवा राजवाडा?
तो जयविलास पॅलेस.
हां, तो तिकडनं निघाले ना तर तिकडनं त्याला सिग्नल मिळायचा, मग इथे येऊन ते पटापट वाजवायचे ते. आता आपल्याला समजायचं का आता महाराज निघाले तर येतील पूजा करायला. लोकं पण जमायची लगेच, त्यांना सिग्नल मिळायचा लोकांना का आता आपल्या येणार महाराज, आता आपण जाऊ इथं. म्हणजे आता आज जरा चक्कर मारली होती, गेला असेल ना तू मग.
नाही नाही, आत्ता पहिला बॅग ठेवली मंदिरात, कारण माझ्याकडे बॅग होती ना, तर बाईक बाहेर बॅग नाही ठेवू शकत.
हां हां हां, मंदिरात हात नाही लावत म्हणतात चांगलं.
तेच बॅग आणि हेल्मेट ठेवलं आहे मी.
आणि इथे उरसाच्या दिवशी आहे ना ही पूजा होते, झेंडा लागतो आपला, आपला झेंडा, हा झेंडा, हा झेंडा आपला आपला असा झेंडा आहे.
हां.
ते लोक पूजा करतात, त्यांचे लोक मुसलमान लोकांची पूजा करतात.
कोण?
ते म्हणतात की आमचा पीर आहे, पण झेंडा आपला लागतो.
अच्छा अच्छा.
हां, मुसलमान लोक पण ते पूजा करतात आणि आपण पण करतो. तो म्हणतो आमचा आहे, हा म्हणतो आमचा देव, असं असं भानगड इथे भानगड आहे.
अच्छा
आपण सदानंद बाबा सांगतात, ते सदरुद्दीन बाबा सांगतात. हां, असं असं हां, म्हणजे हे म्हणून बाजारचा तर अजून प्रॉब्लेम होऊन झाला आहे तो.
अच्छा, असं आहे काय? अच्छा, म्हणून ते पत्रा वगैरे लावलात का असं सगळे?
हां, पत्ते लावले तर कोणी जाऊन हे करू नये, असं काहीतरी गडबड करू नये. आता चालला आहे काही निकाल लागला यांच्याकडून, महाराजांकडून. ते बांधणार असं ऐकलं, पण अजून काय चालू होत नाही. जेव्हा चालू होईल तेव्हा बघू, भेटू मग.
हो हो, भेटा भेटा, नक्की मुंबईला आला की भेटा.
<laughs> तेव्हाच. हां,
चला, धन्यवाद.
जाता येईल वरती जाऊन चालताय, फोटो बघा तुम्ही.
हो हो, इथूनच आहे, शिडीवरून चाललो आता वरती. हो हो हो. तर आपल्याला इथून आता वरती जायचं आहे. वरतून तुम्हाला मी परिसर दाखवतो. इथे वरतून गेल्यावर परिसर कसा दिसतो तो. आता बाबांनी सांगितलं की हा पहिला असा नगरखाना होता असं. हे बघा, हा असा परिसर आहे आणि ही समाधी. आता आपण तुमचं गणेश मंदिर बघूया.
तर समजा तुम्ही कधी इथे आलात आणि जसं मी बॅग बाहेर लावलेली आहे तसं तुमच्याकडे बॅगसुद्धा असेल तर तुम्ही विचार करतील बॅग कुठे ठेवायचे. त्या गणेश मंदिरामध्ये तुम्ही बॅग्स वगैरे ठेवा, कोणी त्या बॅग्सला वगैरे हात लावणार नाही. जेव्हा तुम्ही गणेश मंदिरामधून बाहेर पडतात, जेव्हा तुम्ही इथे चालत येतात तेव्हा याच्या लेफ्ट साईडला इथे एक पाण्याचं टाकं तुम्ही बोलू शकतात किंवा एक छोटंसं विहीर अशी बोलू शकतात, ते तुम्हाला दाखवतो. आणि ते हे जे बांधलं होतं ना ते त्या काळी बांधलं होतं आणि आजही त्यामध्ये पाणी, अरे स्पायडर स्पायडर, आणि आजही त्यामध्ये पाणी साठवलं जातं. पण पाणी इथूनचं यूज करतात की नाही हे मला काही एवढं माहीत नाही. हे बघा, हे त्याचं हे भिंत आहे आणि तिथून जायला रस्ता आहे इथूनच. जेव्हा तुम्ही कधी येणार तेव्हा नीट या, कारण इथे जनावरेसुद्धा असू शकतात. हे बघा, हा असा इथे जायचा हा रस्ता आहे. हा इथूनचं छोटंसं तळं. तुम्ही याचं बांधकाम बघू शकतात की ही म्हणजे जुन्या काळात या छोट्या विटांचं बांधकाम व्हायचं. मिनिमम 1 इंच, 1.5 इंच किंवा 2 इंचाचे विटा असायच्या. आणि खाली तुम्ही हे दगडं बघू शकतात. तर असं काही हा इथूनचा तळा आहे. चला आता आपण राजवाडा बघूया. इथून असा वरती जायला रस्ता आहे, पण सध्या हे बंद केलं आहे सगळं काही. हे चालू नसतं का?
ते चालू नसतं, महाराज आल्यावर चालू करतात.
अच्छा अच्छा.
आता आपण निघूया आणि जाऊया शिरपामाळाला. आणि इथून म्हणजे राजवाड्यापासून Shirpamaal आहे ते आहे फक्त 3 किलोमीटरवर. मस्त होतं आतमधलं परिसर एकदम, खूप छान वाटत होतं. ओपन स्पेस वगैरे पण खूप जास्त होतं, मस्त वाटत होतं. आतमध्ये जर त्या राजवाड्यामध्ये जायला भेटलं असतं ना तर बरं वाटलं असतं, पण तरीसुद्धा मी तुम्हाला तिथूनचं आतमधलं सगळं दाखवलं आहे, कारण माझ्याकडे जेव्हा काही अवेलेबल नसतं आतमधलं दाखवायला. साहजिक गोष्ट आहे, दुसऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवरून काही व्हिडिओज घेतो आणि मग ते दाखवायशिवाय मला काय दुसरा ऑप्शन नसतं. तर चला आता आपण लवकरच म्हणजे 8 का 10 मिनटात पोचतील आपण आता शिरपामाळाला, तिकडे जाऊया पहिला आणि तुम्हाला तिथूनचं थोडक्यात माहिती देतो.
हेच ते स्थान आहे जे छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेले आहे. सुरतेवर स्वारीसाठी जाताना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्र्यंबकेश्वर मार्गे पौष शुद्ध द्वितीयेस 31 डिसेंबर 1663 रोजी जवारकडे कळवण्यात प्रवेश केला. तेव्हा जवारचे राजे पहिले विक्रमशाह यांनी छत्रपतींना मानाचा शिरपेच देऊन येथे त्यांचे स्वागत केले. तेच हे प्रसिद्ध ऐतिहासिक स्थळ म्हणजे Shirpamaal.
तर मंडळी, आजचा प्रश्न हा तुमच्यासाठी, या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्या. तर आता आपले टोटल किलोमीटर झालेले आहेत 268. तर आता 41 किलोमीटर बाकी आहेत, तर थोडा राईड करूया आणि जेव्हा 10-15 किलोमीटर आपण जेव्हा सिटीमध्ये पोचू ना तेव्हा मी तुमच्याशी बोलतो, कारण हे नजारे आहेत ना तुम्हाला पण दाखवायचं खूप मन करत आहे. सध्या मी आहे त्र्यंबकेश्वरमध्ये आणि जस्ट रूममध्ये आलो. रूम असा एकदम लॅविश वगैरे नाही आहे. 450ला मी रूम घेतला आहे. हा बघा, ठीक ठीक म्हणजे ठीकठाक आहे वन पर्सनसाठी. तुम्हाला बाथरूमसुद्धा दाखवतो. हा असा बाथरूम आहे, नीट अँड क्लीन आहे. पण खाली एक कसे मला बोलतात, कुठे हिंडतोय तू एकटा एकटा. मी बोललो काय करणार, कोणी यायलाच बघत नाही, तर मग एकटा एकटा हिंडायला लागतं. आणि मंडळी, तुम्ही जर कधी त्र्यंबकेश्वरमध्ये येत असेल तर या लॉजमध्ये किंवा ह्या रूम स्टेमध्ये नक्की या, आवडेल तुम्हाला. म्हणजे नॉर्मल असायचं, म्हणजे सिंगल पर्सनसाठी ठीक आहे, म्हणजे त्याला जास्त पैसे खर्च नाही करायचे. कारण इथे अजून एक सीन असा आहे की इथे एकट्याला कोणाला रूम देत नाही. कारण इथे काय झालेलं, मी एकाला विचारलं की का देत नाही, कारण मी आधी खूप हॉटेल्सला फिरलो, तर सिंगल असेल तर नाही देणार. गजानन महाराजांच्या मठ म्हणजे जे आश्रम असतं तिकडे पण गेलो, ते बोलले की नाही, एकट्याला आम्ही देतच नाही. तर मग असं सगळेजण एक मी मला म्हणजे टेन्शन म्हणलं का देत नाही, का देत नाही. नंतर मी इथे एका काकांना विचारलं की का देत नाही, तर ते बोलले की एकदा म्हणजे असा पहिला झालेलं की एक मुलगा आलेला असंच आणि त्याने तिकडे रूममध्ये फास घेतली आणि मग त्यामुळे मग सगळ्यांनी ते नियमच काढला की कोणाला एकट्याला रूम द्यायचीच नाही. मग आम्ही सिंगल पब्लिक ट्रॅव्हल कसे करणार? आणि जरी तुम्ही ते सिंगल खूप तुम्हाला भेटणार, पण इथे खूप महाग भेटतात, 800, 1000, 1200, त्याशिवाय तुम्हाला कोण देणारच नाही. मी शोधले पण मला भेटले नाही. जर तुम्हाला पण माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर दुसरा कोणी इथे येत असेल तर त्यालासुद्धा समजेल की कुठे यायचं काय नाही ते. मला जे भेटलं मी तुम्हाला सांगितलं आहे. जर आता तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही प्रश्न विचारला आहे तर प्रश्नाचं उत्तर द्यायला पण विसरू नका. आणि भेटूया आता आपण उद्या एक नवीन सफरसोबत. Bye bye.